जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
प्रश्न वास आहे इथे जवळच कचरा नावाचं.
आता आम्ही सय्यदनगरला सकाळपासून म्हणजे वाडकरवाड्याला सुरुवात केली आणि सय्यदनगरमध्ये परत पोहोचलोय. पुढे चिंतामणी नगर आणि हंडेवाडी रस्ता आणि शेवटी मोहम्मदवाडीत आम्ही पोहोचणार आहोत. पण इथल्या नागरिकांच्या मनामध्ये जो रोष आहे तो स्थानिक आताच्या विद्यमान आमदारांबद्दल आहे, सरकारबद्दल आहे. कारण की या आमदारांनी सय्यदनगरच्या दुःखामध्ये आणखी नाही का भर टाकण्याचं काम केलेलं आहे. याच आमदारांच्या काळामध्ये इथूनच 1-2 किलोमीटरच्या अंतरावर असणाऱ्या रामटेकडी इंडस्ट्रियल इस्टेटच्या मागं कचरा डेपो आला. त्या कचरा डेपोमुळं रोजची संध्याकाळ, दिवस तर खराब होतोच, मग रोजची संध्याकाळ, खास करून संध्याकाळी ज्यावेळेस वारं सुटतं त्यास त्या वाऱ्याच्या वासाने लोकांना जेवणसुद्धा खाणं नाही का मुश्किल होतं. त्या दुर्गंधी पसरती, त्याचबरोबर एकूणच नाही का वेळेस संसर्गजन्य आजार होतात. एकीकडे ट्रॅफिक जामची समस्या आहे, एकीकडे दुसरीकडे पाणी नाही, तिसरीकडे नाही का बेरोजगारी, चौथीकडे धार्मिक वादातून आमदारांनी आजपर्यंत एकदाही भूमिका क्लिअर केलेली नाही. आणि ह्या गोष्टीची पाचवी भर जी आहे ती कचरा डेपोची आहे. आणि मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीला इथली सामान्य जनता कंटाळलेली आहे, त्रासलेली आहे, ती संतप्त आहे. येणाऱ्या 20 तारखेच्या मतदानामध्ये ते तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोरचं बटन दाबून निश्चित हा नाही का या संदर्भामध्ये समोरच्यांना जाब विचारतील आणि मला विधानसभेमध्ये नक्की पाठवतील.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.